लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कोळे, तालुका सांगोला येथे दोन गटात चाकू, धारदार शस्त्र, काठी, लाकडी फळीने केलेल्या जबर मारहाणीत दोघांचा खून करण्यात आला, तर दोन्ही गटातील चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. दोन खुनांच्या घटनेमुळे संपूर्ण सांगोला तालुका हादरून गेला असून तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान अज्ञात कारणावरून 6 जणांनी संगनमत करून चाकूने पोटात भोसकून एकाचा खून केला, तर एकास पोटात भोसकून गंभीर जखमी केले. दुसऱ्या घटनेत दुचाकीला कट मारल्याच्या कारणावरून 6 जणांनी लाकडी फळीने व हाताने लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा खून झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे त्याच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री कोळे गावात घडली. बाळू शामराव आलदर, राहणार संत तुकाराम नगर, आलदर वस्ती, कोळे, तालुका सांगोला व सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे, वय 31, राहणार आंबेडकर नगर, कोळे, तालुका सांगोला असे खून झालेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत कुंडलिक महादेव आलदर व विकास महादेव मोरे यांनी पोलिसात परस्पर विरोधी फिर्याद दिली असून पोलिसांनी 12 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत दोघांना अटक केली असून चौघांना संशयावरून ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेऊन ग्रामस्थांना शांततेचे आवाहन केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.